नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक बांधिलकी पत्करून कार्य करणारा प्रामाणिक कार्यकर्ता इमरोज खान मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी. Parbhani शहरातील सुविधा नगर या वसाहतीमध्ये वास्तव्य करून राहणारे व व्यवसायाने गुत्तेदार असलेले समाजसेवक मोहम्मद खान महमूद खान बाबूलालजी सामाजिक बांधिलकी पत्करून गोरगरीब अल्पसंख्याक ओबीसी लोकांच्या मदतीला धावून जाणारे प्रामाणिक व्यक्तिमत्व असून त्यांचे चिरंजीव इमरोज खान मोहम्मद खान उर्फ बाबू बाबूलालजी हे त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून सातत्याने सुभेदार नगर व परिसरातील गोरगरिबांना मदत करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामधून इमरोज खान यांची निवडणूक लढवावी असा आग्रह आहे. त्यांचे नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार तसेच ज्यांना ज्यांना इंग्रज खान यांनी सहकार्य केले, मदत केली ते सर्वजण इंग्रज खान यांना अंग करीत असल्यामुळे आग्रह करीत असल्यामुळे इमरोज खान यांनी निवडणुकीमध्ये जनतेच्या अडीअडचणी, प्रश्न, समस्या व संविधानाने निर्धारित करून दिलेले सर्व प्रकारचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांच्या पुढाकारातून निर्माण होत निर्माण होत असलेल्या पॅनलमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून ते जोमाने व जिद्दीने भविष्यात कार्य करतील अशी आशा सुभेदार नगर व परिसरातील जनतेत निर्माण झाली आहे. कारण की निवडणूक लढविण्यापूर्वी तळागाळातील गोरगरिबांना सातत्याने मदत व सहकार्य करीत आले आहेत. यापुढेही करण्याचा त्यांचा निर्धार आहे. सर्व जाती धर्माचे युवक नागरिक त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे व मदत करण्याच्या प्रयत्नामुळे त्यांच्या व विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांच्या व त्यांच्या पॅनलमध्ये सामील होणाऱ्या अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रभागातील उमेदवाराच्याही या प्रभागातील जनता यांच्या प्रामाणिक कार्यामुळे निश्चितपणे उभे राहील असे निदर्शनास येत आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.